नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule महानगरपालिकेच्या रणधुमाळीला आता सुरुवात झालेली आहे. सर्व पक्ष आपल्या ताकदीने मैदानात उतरल्याचे पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर धुळ्यात देखील वंचित बहुजन आघाडीच्या प्रभाग क्रमांक 9 मधील उमेदवार सोनाली खरात यांच्या प्रचार कार्यालयाचे लोकार्पण दिमाखात पार पडले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रविकांत वाघ यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे या ठिकाणी निवडणुकीचे कार्यालय शंकर अण्णा खरात यांच्या मिसेस सोनालीताई या ठिकाणी महानगरपालिकेच्या 9 नंबर प्रभागातून उभे आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही हे सगळे कार्यकर्ते आणि सगळे एकत्र येऊन ती हे सीट कुठल्याही हालतमध्ये महानगरपालिकेत निवडून यावं याच्यासाठी सगळेजण प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी सगळ्यांना माझी विनंती आहे की वंचित बहुजन आघाडी आज संपूर्ण महाराष्ट्रात घोडदौड करत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आमचे जवळजवळ 74 ते 75 नगरसेवक निवडून आलेत, 5 नगराध्यक्ष निवडून आलेत आणि हीच परंपरा आपल्याला Dhule शहरात देखील दाखवायची आहे. जास्तीत जास्त Dhule शहरातून आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून सगळ्यांनी आम्हाला निवडून द्यावं आणि त्याप्रमाणे आणि बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करावं ही मी सगळ्यांना विनंती करतो. जय भीम, जय भारत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.